धूळ्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शेतकऱ्यांच्या फळभाज्यांना मिळतोय कवडी मोलभाव. धुळे शहरासह जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून एकीकडे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर पावसाची प्रतीक्षा असताना दुसरीकडे पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली होती. मात्र काल झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत आता अधिकच वाढ झाली आहे. ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने पिकांचे नुकसान होऊ लागले आहे. काल झालेल्या पावसामुळे काही ठिकाणी फळबागांचे तसेच भाजीपाल्यांचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून शेतकऱ्यांची चिंता वाढली असून कवडीमोल भाव भाजीपाल्याला मिळत असल्याने शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
माझ्या वरकडे शिवारात शेती आहे. काल रात्री पाणी पडला, त्यामुळे माझ्या शेतात खूप नुकसान झालं. माझी विहीर बी धसून गेली आणि सदर माल काढण्यात आला होता काल, त्या मालाला बी भाव नाही आहे. सदर तीन आणि चार रुपये किलोनी दूधही जाते मार्केटाला. मला मजुरी लागते दीड दोन हजार रुपये आणि माझा माल विकतोय हजार बाराशे रुपयाचा. सदर पाऊस दोन महिन्याने आला, त्यामुळे माझं नुकसान तर होतंच आणि आता पाणी आलं त्यामुळे बी माझं नुकसान झालं आहे. तरी सरकारने ध्यान द्यावी आमच्या शेतकऱ्यांकडं, ही माझी नम्र विनंती. काल रात्री पाणी पडला, त्यामुळे माझी विहीर खूप प्रमाणात धसली आहे. आठ नऊ लाखाचं नुकसान झालं आहे. माझं विहीर धसून गेली माझी, पाणी मोटर बी पाण्यात गेले. आम्ही तलाठींना आता कळवण्यात आलं आहे की ते सदर सांगायचे बारा एक वाजता आम्ही पंचनामा करायला येऊ.
एकीकडे राज्य सरकार कर्जमाफीची घोषणा करत असताना देखील अद्यापही कर्जमाफी केलेली नाही. त्यातच पाऊस न झाल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत होते. मात्र आता झालेल्या पावसामुळे भाजीपाल्याला कवडीमोल भाव मिळत असल्याने नुकसान भरपाई निघणार तरी कशी, असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित होत आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Dhule.